सर्व विद्यार्थी, रसिक श्रोते आणि वाचकांना माझा नमस्कार. वाचन हे मनाचे अन्न आहे, तसेच वाचाल तर वाचाल असं नेहमी म्हटलं जातं. वाचनाचे महत्त्व सांगणारा, वाचन संस्कृतीचे महत्त्व सांगणारा एक अप्रतिम निबंध भाषण आज आपण अभ्यासणार आहोत. वाचनाचे महत्त्व निबंध. तत्पूर्वी सर्व विद्यार्थी व दर्शकांनी आपले यूट्यूब चॅनल विचारवेल नक्की सबस्क्राईब करा. चला तर आज अभ्यासूया वाचन संस्कृतीचे महत्त्व निबंध किंवा वाचाल तर वाचाल हे भाषण किंवा वाचनाचे महत्त्व या विषयावरचा दर्जेदार विचारमंथन. वाचनाचे महत्त्व. वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुले ज्ञानपंढरी. वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुले ज्ञानपंढरी. वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आपुल्या विकासाला गती. वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आपुल्या विकासाला गती. वाचन हे मनाचे अन्न आहे असे बरेचदा म्हटले जाते. वाचन मग ते कोणतेही असो, वृत्तपत्रांचे असो की पुस्तकांचे, ते आपल्याला शहाणे करून सोडते. सहजपणे बाळगता येणारी वृत्तपत्रे, पुस्तके, ग्रंथ म्हणजे वाचकांसाठी ज्ञान आणि माहितीची समृद्ध दालने होत. वाचन आपल्याला घडवते. वाचन विचार करायला शिकवते, चांगल्या आणि वाईट यातील फरक ओळखायला शिकवते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे वाचन आपल्याला व्यक्त व्हायला शिकवते. वाचन म्हणजे आपल्या जीवनाला उन्नत करणारी गोष्ट, ज्यामुळे आपली बुद्धिमत्ता अधिक वाढते. तसेच माणसाचे जीवन फुलविण्यात वाचनाचाच सर्वात मोठा वाटा असतो. वाचनालयात वाचनासाठी साहित्य, पुस्तके, निबंधलेखन, पुस्तके असे अनेक प्रकार आहेत. पण आज या पुस्तकांची जागा इंटरनेटने घेतली आहे. आज ऑनलाईन साईट्समुळे इतर विषयांवरील पुस्तके मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होत आहेत आणि त्यामुळे मात्र वाचन संस्कृती हळूहळू नष्ट होत आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की तुम्ही वाचाल तर वाचाल. ते अगदी खरे आहे, कारण वाचनाच्या माध्यमातून मानवाचे जीवन घडू शकते. मानवी प्राण्याला वाचनानेच माणूस केले. माणसाचा आजवरचा उत्क्रांतीचा इतिहास हा वाचनाचा इतिहास आहे. वाचनामुळे माणूस उणिवांवर मात करायला आणि जीवन नवनव्याने निर्माण करायला शिकला. असे म्हटले जाते की वाचनवेडी माणसं समाजाच्या विचारांची दिशाही बदलू शकतात. आज आपण रीलच्या झगमगाटात आपली बोटे स्क्रीनवर स्क्रोल करत असतो, पण पुस्तकांचे पान उलटण्याचा आनंद आणि त्यातून होणारे रसग्रहण रील्समध्ये नाही. वाचनाचे महत्त्व आजही अबाधित आहे व यापुढेही राहील, कारण आपली एकाग्रता विविध आणि इतर कारणांनी कमी होत आहे. वाचनामुळे आपण एकाग्र होतो, परिणामी आपली विचार करण्याची क्षमता आणि बौद्धिक पात्रता वाढते. वाचनामुळे व्यक्तिमत्वाचा चौफेर विकास साधता येतो. त्यामुळे आपण भरपूर वाचन करायला हवे. अगदी छोट्या मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे वाचन साहित्य उपलब्ध आहे. वाचनामुळे आपण आपला अभ्यास, आपले करिअर, मनाचा व व्यक्तिमत्वाचा विकास अशा कितीतरी गोष्टी सहज साध्य करू शकतो. म्हणून चला वाचन संस्कृती जपूया, रोज थोडे तरी वाचूया. संतांनी म्हटलं होतं, दिसा माझी थोडे तरी वाचत जावे. या उक्तीचा बोध घेऊया आणि वाचनाने स्वतःला समृद्ध करूया. वाचन संस्कृतीचे महत्त्व सांगताना शेवटी इतकंच म्हणता येईल की रोज थोडे तरी वाचूया, रोज थोडे तरी वाचूया, ज्ञानाने समृद्ध होऊया. वाचन देई संस्कार, वाचन देई मनाला गती, वाचन देई संस्कार, वाचन देई मनाला गती, वाचनातून आता करूया प्रगती, वाचनातून आता करूया प्रगती. धन्यवाद. मित्रांनो, वाचन संस्कृतीचे महत्त्व सांगणारा हा निबंध, हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या विचारवेध ह्या यूट्यूब वाहिनीवर अनेक गाजलेली दर्जेदार भाषणे, उत्कृष्ट निबंध, विचारधन आणि अभ्यासपूर्ण मांडणी असलेली विचारमंथने उपलब्ध आहेत. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना शुभ दिवस. धन्यवाद. विचारवेल, चळवळ नवसंवादाची.